मीरा आणि आकाश यांचे पुण्याच्या उपनगरातील जीवन स्वामी समर्थांवरील अखंड श्रद्धेवर आधारित होते. मीराची भक्ती तीव्र होती आणि ती स्वामींना माऊली मानत असे. त्यांच्या घरात 6 महिन्यांपूर्वी कन्यारत्न आले, तिचे नाव सई. मीराने नवस केला होता की सईच्या रूपात स्वामींनीच त्यांच्या घरी वास करावा. तापामुळे आलेले संकट. सई 6 महिन्यांची झाल्यावर अचानक तिला ताप आला, जो सलग 4 दिवस उतरत नव्हता. डॉक्टरांच्या उपचारांनाही प्रतिसाद मिळत नव्हता. सई दूध पिणे आणि खेळणे सोडून दिल्याने मीरा आणि आकाश खूप घाबरले होते. घरात भीती आणि निराशेचे वातावरण होते. मीरा पूर्णपणे खचून गेली होती. ती स्वामींच्या फोटोसमोर अश्रू ढाळत प्रार्थना करत होती, स्वामी, माझ्या भक्तीत काही कमी पडले असेल तर मला क्षमा करा, पण माझ्या लेकीला बरे करा. त्यांनी सईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्याची तयारी सुरू केली. अलौकिक संकेत. चिंतेत असलेल्या मीराने सईला पलंगावर झोपवले आणि ती स्वतः स्वामींचा जप करत बसली. तिच्या मनात विचार आला, स्वामी, जर तुमची कृपा आमच्यावर असेल तर मला एक संकेत द्या, माझ्या लेकीला बरी करा. मीराने रडत रडत सईकडे पाहिले आणि भावनिक होऊन विचारले, माऊली, मला सांग, आपले स्वामी कसे बसतात? मीराच्या या प्रश्नावर तो अलौकिक आणि अविश्वसनीय क्षण घडला. 6 महिन्यांची तापाने थकलेली सई, जी धड बसूही शकत नव्हती, तिने अचानक डोळे उघडले. तिच्या डोळ्यांत एक तीव्र तेज चमकले. क्षणाचाही विलंब न लावता तिने तिचे दोन्ही पाय वर उचलून मांडीवर ठेवले आणि पाय एकमेकांना पूर्णपणे जोडले, पद्मासनाच्या स्थितीत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सईने आपले दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवले आणि ज्ञानमुद्रेत तर्जनी आणि अंगठा जोडलेली मुद्रा स्थिर केले. तिची पाठ आणि मान सरळ होती आणि तिचा चेहरा गंभीर, शांत व तेजस्वी दिसत होता. सई अक्षरशः त्याच सिंहासन योग मुद्रेत बसली होती, ज्या मुद्रेत घरात स्वामी समर्थांची तसबीर होती. ताप उतरला, श्रद्धा दृढ झाली. मीरा आणि आकाश दोघांनीही हा क्षण थक्क होऊन पाहिला. त्यांची 6 महिन्यांची चिमुकली, जी नुकतीच रांगायला शिकली होती, ती एका सिद्धाच्या आसनात बसली होती. हा क्षण काही सेकंदांचा होता, पण त्यात अनंत दैवी शक्ती जाणवत होती. हा अलौकिक क्षण संपताच सई हळूच बेडवर शांतपणे झोपली. मीराने लगेच तिच्या कपाळाला हात लावला. आश्चर्य म्हणजे तिचा ताप पूर्णपणे उतरला होता. तिचे शरीर पुन्हा सामान्य झाले होते. मीरा आणि आकाशला खात्री पटली की स्वामींनी त्यांच्यावर असीम कृपा केली आहे आणि सईच्या रूपाने त्यांना दर्शन दिले आहे. त्या दिवसापासून सई पूर्णपणे बरी झाली आणि आनंदाने खेळू लागली. मीराची भक्ती अधिक दृढ झाली. तिला कळून चुकले की श्रद्धा आणि प्रेमाच्या जोरावर साक्षात परमेश्वरही भक्ताच्या हाकेला धावून येतो. 6 महिन्यांच्या चिमुकलीने केवळ स्वामींचे आसन करून दाखवले नाही, तर तिने तिच्या आई-वडिलांना स्वामींच्या कृपेची साक्ष दिली.